Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघत असाल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही एक वेगळा विषय आणि वेगळे व्यक्तिमत्व आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन याचा जो विस्तारीकरण जो आहे आणि विस्तारीकरणाचा जो लढा पुण्यामध्ये उभारलेला आहे, या लढ्याला पुण्यातील सर्व पक्ष संघटना एकत्रित येऊन हा लढा देत आहेत. मग ते आठवले गटाचे कार्यकर्ते असतील, प्रकाश आंबेडकरांचे कार्यकर्ते असतील, जोगेंद्र कवाडेंचे कार्यकर्ते असतील, बीएसपीचे कार्यकर्ते असतील, सर्व गटातटाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हा लढा पुण्यामध्ये लढताना आपण बघतोय. आणि पुण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार यांच्या बैठका सुरू आहेत. आजही आत्ताही या पुण्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये या आंदोलनाच्या संदर्भाने बैठका सुरू आहेत. याचाच एक धागा पकडून दिल्लीचे सुप्रीम कोर्ट दलित वकील असोसिएशनचे कन्व्हेअर आनंद एस जोंधळे यांना ही माहिती कळाली आणि त्यांनी या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. ते सध्या माझ्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आनंदजी जोंधळे साहेब, तुमचं सर्वप्रथम जागृती न्यूज मध्ये स्वागत आहे.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय भारत. सर, आपण हे पुण्यामध्ये जो सांस्कृतिक भवनाचा जो विस्तारीकरणाचा लढा जो आहे, या लढ्याला आपण दिल्लीतल्या सर्व वकील, दलित वकील संघटना जी आहे त्यांनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
सर, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्ट दलित ॲडव्होकेट्स असोसिएशन चालवतो. जवळपास आमचे सव्वा दोनशे मेंबर्स आहेत. हे सर्व दलित समाजाचे किंवा इतर समाजाचे जे सेक्युलर माइंडेड आहेत, संविधान प्रेमी आहेत, हे आमचे मेंबर्स आहेत. जेव्हा आम्हाला आमचे बंधू संग्राम साळवे यांच्या मार्फत आणि सोशल मीडियामधून ही घटना कळली तर आम्ही फार अस्वस्थ झालो आणि आम्ही स्वतःहून साळवे साहेबांना संपर्क केला आणि आमच्या वकील संघटनेतर्फे आम्ही पत्र देऊन या जे सात तारखेचा जो लढा आहे याला आमचा संपूर्णपणे पाठिंबा आणि याच्यामध्ये आम्ही स्वतः आमच्या संघटनेतर्फे काही वकील सामील होणार आहोत.
आणि आता हे आपण पाठिंबा दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाचे तुम्ही वकील आहात, म्हणजे सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च असते तिथे. आणि आता इथे जे आहे ते ह्या जो आंबेडकर भवनाचा जो सांस्कृतिक आंबेडकर भवनाचा जो विस्तारीकरणाचा जो लढा आहे, या लढ्याला उद्या जर न्यायालयीन लढा लढवा लढावा असं लागला तर त्यावेळेला तुमची कशा प्रकारची मदत असणार आहे, काय करणार आहात वकील संघटन, काय करणार आहे नेमकं असं वाटतं तुम्हाला?
सर, याच्यासाठी आमचे जे मेंबर्स आहेत आमच्या संघटनेचे, ते भारत देशातल्या फक्त ह्याच घटनेसाठी नाही, परंतु दलितांवर जर कुठेही जरी अन्याय झाला तर आमचे मेंबर्स भारतातल्या प्रत्येक कोर्टामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे मेंबर्स आहेत. आणि त्यासाठी आम्ही हेल्पलाईन पण उघडली मागच्या आठवड्यामध्ये. त्या हेल्पलाईनचा नंबर आहे double nine two zero one five six five zero six. Dalit ॲट्रॉसिटीसाठी ही हेल्पलाईन आहे double nine two zero one five six five zero six. आम्ही ह्या लढ्यामध्ये आम्ही आता सात तारखेला सामील होतच आहोत, परंतु न्यायालयीन लढाई लढतीसाठी आम्ही कुठल्याही कोर्टामध्ये, पुणे डिस्ट्रिक्ट कोर्ट असो, मुंबई हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्टामध्ये मी स्वतः बस बसतो आणि हे जे सव्वा दोनशे मेंबर माझे जे आहेत ते सगळे सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत. तर आम्ही सर्वजण या लढ्यामध्ये सामील आहोत आणि न्यायालयीन लढ्यासाठी फ्री ऑफ चार्ज आम्ही अवेलेबल आहोत.
बरं, आपण हे बघत असाल की महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे परभणीमध्ये आणि त्याच्या समोर जे संविधानाची प्रत त्याची नासधूस केली आणि त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका आंबेडकरी तरुणाचा मृत्यू झाला, तो लढा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्याचा लॉंग मार्च सुरू आहे, त्याच्याबद्दल आंदोलन सुरू आहे. अशीच घटना त्याचा न्यायनिवाडा होतोय ना होतोय तोच पंजाबमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची नासधूस करण्यात आलेली. या सगळ्या ज्या घटना बघतोय आपण, ह्या घटनांकडे एक वकील म्हणून तुम्ही कसं बघता?
मी आपल्याला एक सांगू इच्छितो, जी परभणीची घटना आहे त्या संदर्भात मला काही लोकांनी परभणीहून तेरा डिसेंबरला संपर्क केला होता आणि मी स्वतः आमच्या लेटरहेडवरती तेरा डिसेंबरला राज्यपालांना पत्र लिहून बुद्ध वसाहतीवरती पोलिसांनी रात्री जे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्याच्यामध्ये तरुण मुलांना उचलून नेलं, महिलांची विटंबना केली आणि बऱ्याचशा दलित आणि बुद्धिस्ट मुलांना बेकायदेशीररित्या डांबलेलं आहे, त्यांना कोर्टात हजर केलेलं नाहीये आणि भरपूर मारहाण करण्यात आली. या संदर्भात मी राज्यपालांना तेरा डिसेंबरला पत्र लिहिलं होतं आणि पंधरा डिसेंबरला सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली. त्यानंतर या याचा पाठपुरावा म्हणून मी राष्ट्रपतींनाही पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांच्या पुनर्वसनाची मागणी केलेली आहे आणि जे अधिकारी त्या रात्री किंवा त्या दिवशी कार्यरत होते त्या सगळ्यांना ताबडतोब बडतर्फ करण्याची मागणी मी केलेली आहे.
बरं, आता हे सगळं आपण बघत असाल की काँग्रेसचं सरकार असू दे की बीजेपीचं सरकार असो, आंबेडकर या नावाचं यांना वावडं असल्यासारखं हे सगळं बघितलं जाते आपण. की आता पुण्यामध्ये जो आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा जो लढा आहे, विस्तारीकरणाचा जो लढा आहे, बेकायदेशीररित्या त्या जागेचा जो त्यांनी रेसिडेन्शियल झोन म्हणून आणि कमर्शियल असं त्यांनी बदल करून घेतलेला आहे, हे ह्या सगळ्या घटना तुमच्या कानावर आल्याच असतील, याच्यामध्ये कसा लढा दिला पाहिजे आणि काय होईल असं वाटतंय तुम्हाला? या लढ्याला यश येईल असं वाटतंय?
हा यश तर हा हमखास येणार आहे, कारण आता आपण ही जे सात तारखेला जो लढा आहे याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचं बॅनर न वापरता, कुठल्याही राजकीय नेत्याचं नाव न वापरता आपण सर्वजण निळ्या झेंड्याखाली एकत्र आलेलो आहोत आणि आपला हा जो लढा आहे सात तारखेचा हा शंभर टक्के यशस्वी होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि न्यायालयीन लढ्यासाठी आम्ही कधीही तयार आहोत. आप जर ते संघ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते विस्तारीकरण समितीतर्फे आम्हाला योग्य ते कागदपत्र हँडओव्हर केले तर आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये रिट पिटिशन फाईल करू.
नाही, आता हे सगळं तुम्हाला संग्रामजी साळवे यांनी जी माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीनं यांनी म्हणजे महानगरपालिकेने बदमाशी केलेली आहे, तर हे एकंदरीत आपण बाबासाहेबांच्या नावा जिथं जिथं बाबासाहेबांचं नाव येतं तिथं तिथं हे असे खोडसाळपणाचे कामं केली जातात. आता पुण्यामध्ये हे जे पुण्याचं हार्ट म्हटलं जातं, म्हणजे मध्यवर्ती ठिकाण आहे जिथे हे सांस्कृतिक भवन आहे. पंचवीस वर्ष या सांस्कृतिक भवनाला होत आहेत आणि पंचवीसाव्या वर्षी त्याची डागडुजीच्या कारणास्तव ते सांस्कृतिक भवन बंद पडलेलं आहे. म्हणजे त्याला अ, काम त्याचं दुरुस्तीच्या कामाच्या नावाखाली ते सांस्कृतिक भवन बंद पडलेलं आहे, लोकांना वापरता येत नाही. पंचवीसाव्या वर्षी त्याचं दुरुस्ती करणे हे कितपत योग्य आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, हे तर पूर्णपणे पुणे महानगरपालिकेने चुकीचं काम केलेलं आहे आणि त्या संदर्भात आपण लढा देतोच आहोत. आणि याच्या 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 विरोधात मी सुद्धा दिल्लीहून पूर्ण भारत देशामध्ये याचा मी प्रचार आणि प्रसार करेल या लढ्याचा, आणि याला मोठ्या स्वरूपात याचं स्वरूप देऊ, याला याला आपण न्याय मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करू आम्ही.
बरं, आपण तुम्ही सात तारखेचा जो लढा आहे माता रमाई यांच्या जयंतीच्या दिवशी हा स्मारकाचा लढा आहे, आपण दिल्लीहून येणार आहात?
दिल्लीहून आमच्या संघटनेतर्फे कमीत कमी दोन वकील हजर राहील अशी मी व्यवस्था करेल.
बरं, आता तुमच्या लोकांना काय आव्हान असेल, काय करताय लोकांना आव्हान?
माझं सगळ्यांना, आपल्या आंबेडकरी जनतेला, बुद्धिस्ट समाजा समाजा समाजाच्या लोकांना सगळ्यांना माझं विनंती आहे की आपण सात तारखेला मोठे जास्तीत जास्त प्रमाणात या लढ्यामध्ये सामील व्हा. आम्ही पण सामील होतोय आणि हा लढा आपण एकत्र लढूया. कुठलाही पक्ष किंवा झेंडा न वापरता फक्त निळा झेंडा आपला राहील आणि आपण त्या निळ्या झेंड्याखाली एकत्र हा लढा लढूया. आणि जसं बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर संघर्षामधूनच आम्हाला न्याय मिळेल. आणि तुमच्या योगे मी सगळ्या आंबेडकरी जनतेला आणि सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आज कोर्टामध्ये सुद्धा भले ते कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट असो की हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, कोर्टातून न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. आपल्याला रस्त्यावरतीच उतरावं लागेल. रस्त्यावरती उतरून जो संघर्ष करू त्याच्यामधूनच आपल्याला न्याय मिळेल. कोर्ट सुद्धा आजकाल मनुवाद्यांच्या ताब्यात गेलेले आहेत. कोर्टामधून सुद्धा न्याय मिळण्याची अपेक्षा फार कमी झालेली आहे. तरी आम्ही न्यायालयीन लढाईसाठी आम्ही तयार असं नाहीये, परंतु हा जो सात तारखेचा हा लढा आहे हा आपल्यासाठी फार जीवा मरणा जन्म मरणाचा प्रश्न आहे आणि आपण सर्वांनी रस्त्यावरती उतरून या लढ्यामध्ये सामील व्हावं असं मी जाहीर आवाहन करतो.
बरं, तुम्ही आता म्हणालात की ही रस्त्यावरची लढाई लढायची आहे. परभणीमध्ये असेच लोक रस्त्यावरची लढाई लढताना रस्त्यावरती उतरले होते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतीची प्रतिकृतीची जी नासधूस केली होती तो अस्मितेचा प्रश्न होता आणि तो अस्मितेचा प्रश्न त्यांचा अस्मितेच्या प्रश्नासाठी सगळे रस्त्यावरती उतरले होते. आणि तुम्ही बघितलं असेल की कोम्बिंग सारख्या ऑपरेशनचं पोलिसांनी तिथं सुरू केलं आणि निष्पाप लोकांना त्यांनी बेदम मारहाण केली. उद्या प्रकार जर असा काही घडला तर काय करायचं? म्हणजे उद्या पण लोक हजारो लोक रस्त्यावर येणार आहेत.
माझी सर्वांना माझी सर्वांना विनंती असेल की आंदोलन आपण शांततेच्या मार्गाने करूया. कुणीही शांतता भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. आणि जर आपण जर शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं तर निश्चितच आपल्याला पोलिसांकडून सहकार्य मिळेल आणि आपण हे आंदोलन शांततेच्या मार्गाने यशस्वी करू. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एक थेंबही न वाया वाया घालवता आपल्याला जे रिझर्वेशन मिळवून दिलेलं आहे, तसंच आपण हे आंदोलन शांततेच्या मार्गाने करूया असं मी आवाहन करतो.
वकील साहेब, आपण आपले का जे अनुयायी आहेत, आंबेडकरी अनुयायी जे आहेत, हे शांततेच्या मार्गाने आणि संविधानिक मार्गानेच आंदोलन करत असतात, परंतु काही असामाजिक तत्व म्हणजे जे या आपल्या आंदोलनाशी सम एकरूप नसतात किंवा त्यांना माहिती नसतं, असे आर एस एस प्रणित काही लोक आपल्या आंदोलनामध्ये, आपल्या लढ्यामध्ये घुसवले जातात आणि त्यांच्यामार्फत असं काहीतरी केलं जातं. परभणीमध्ये असंच घडलं असा आरोप तिथली लोक करतायत. उद्या जर असं घडलं तर काय प्रिकॉशन काय घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
त्याच्यासाठी आपण आपले मी आता ह्या सर्व गोष्टी टीव्हीवरती बोलण्यासारख्या नाही आहेत. मी साळवे साहेबांशी चर्चा करेल आणि तुम्हाला फक्त सगळ्यांना एकच सांगेल की एक एक सेपरेट टीम तयार केली पाहिजे, त्याच्यामध्ये व्हॉलेंटियर्स असतील आणि ते त्यांचं पूर्ण लक्ष असलं पाहिजे की ह्या लढ्यामध्ये सामील होत आहेत आपले किती आहेत आणि बाहेरचे किती आहेत. बाहेरचं असं कोणी येत असेल तर त्याला आपण ओळखलं पाहिजे, त्याला वेळीच पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे.
बरं, ठीक आहे. आपण जागृती न्यूजला वेळ दिला आणि या पुण्यामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा जो लढा आहे त्या लढ्याला आपण दिल्लीतल्या वकिलांनी जो सपोर्ट दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण जागृती न्यूजला वेळ देऊन जनतेला आव्हान केलेले एक वकील म्हणून त्याबद्दलही पुन्हा मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय भीम.